तुम जरा, तुम नहीं, तुम जरा ज्यादा होशियार हो गया तुम मौलाना. हाँ, तुम कंप्लेंट करने जा रहे हो तुम थाने के अंदर.
इन्होंने मेरे को बदनाम
हाँ,
साजिद भाई, इन्होंने
तुमसे इज्जत से बात करते तो सर पे चढ़ेंगे क्या हमारे तुम? हाँ, जरूरत थी अम्बेडकर के मंच पर जाने की?
इन्होंने
और गए तो तुम बातें सुनाएंगे. अभी तो हम नहीं उतरे रोड पर.
ही कथित ऑडिओ क्लिप आहे अकोल्यातले काँग्रेस नेते Sajid Khan पठाण यांची. कथित ऑडिओ क्लिपमध्ये मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मौलाना नझीर यांना फोन लावून शिवीगाळ करण्यात आली आहे. Sajid Khan यांनी आंबेडकरांना मतदान करण्याचं अपील का केलं या कारणावरनं मुस्लिम समाजाच्या मौलवींना शिवीगाळ करण्यात आली आहे. या क्लिपमुळे अकोल्यातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. अकोल्यातले भारिप पक्षाचे नेते हे आक्रमक झालेत, पण नेमकं काय घडलंय हे सगळं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून.
सौदा किया.
बंद करते क्या तुम्हारे नाटक? हाँ, इलेक्शन इलेक्शन बंद करते क्या इलेक्शन के बाता?
मेरे इलेक्शन के बात नहीं साजिद भाई,
हाँ, तुम जरा, तुम नहीं, तुम जरा ज्यादा होशियार हो गया तुम मौलाना. हाँ, तुम कंप्लेंट करने जा रहे हो तुम थाने के अंदर.
इन्होंने मेरे को बदनाम
हाँ,
साजिद भाई,
तुमसे इज्जत से बात करते तो सर पे चढ़ेंगे क्या हमारे तुम? हाँ, जरूरत थी अम्बेडकर के मंच पर जाने की?
इन्होंने
और गए तो तुम बातें सुनाएंगे. अभी तो हम नहीं उतरे रोड पर.
नहीं नहीं नहीं
अभी तो मैंने मेरा मुंह नहीं खोला तुम्हारे लोगों के खिलाफ में. हाँ, मस्जिद में इमामत कर रहे क्या, लीडरशिप कर रहे कि राजकारण कर रहे?
साजिद भाई, इन्होंने मेरे को
काँग्रेसच्या दोन स्थानिक नेत्यांमधले हे वाद होते, पण त्यात प्रकाश आंबेडकरांचा अवमानकारक पद्धतीने उल्लेख झाल्यामुळे हे प्रकरण अजून तापले. ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. अकोल्यातल्या डाबकी रोड पोलीस स्टेशन येथे काँग्रेस नेते Sajid Khan पठाण यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी वंचितने आंदोलन केले. यानंतर अकोला पोलिसांनी याची नोंद घेत Sajid Khan पठाण यांच्यावर गुन्हे दाखल करत असल्याची माहिती मिळाली आहे.
रोड अकोला या ठिकाणी आले आहेत, कारण आम्ही लेखी तक्रार दुपारीसुद्धा SP साहेबांना दिली आहे की या ठिकाणचा जो गैरअर्जदार आहे Sajid Khan मन्नान खान, ज्यांनी दोन चार दिवस अगोदर एक व्हिडिओ ऑडिओ व्हायरल केली आणि त्याच्यात एका हाफिस जो गुरु म्हणतात त्या समाजाचा, त्याला शिवीगाळ केली. शिवीगाळ करत असताना त्याच्यात त्यांनी सांगितलं की कौन से तुम्हारे बाळासाहेब आंबेडकर है, कौन आंबेडकर है जिसके तुमने चुनाव के अंदर स्टेज पे चढ़े हो, उनके तलवे चाटते तुम और कितने भी भारी वाले हैं आओ क्या उखाड़ते हैं. म्हणजे असली शब्दात त्या माणसानं या ठिकाणी शिवीगाळ केली आहे आणि त्याची पार्श्वभूमी साजिद खानची ही गुन्हेगारीची आहे. अकोला शहरात मागच्या वेळेस जेव्हा दंगल झाली त्या दंगलीचा सुद्धा तो मुख्य आरोपी आहे. त्या आरोपीनंच ते दंगल घडवून आणली आणि त्या दंगलीत गायकवाड नावाच्या माणसाचा खून पाडण्याचं काम या गुन्हेगारांनी केलं आहे. म्हणून अकोला शहरात हा दरवेळेस जाती जातीत दंगली लावण्याचं काम करतो, समाजा समाजात दंगली लावण्याचं काम करतो. अक्षरशः बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे रचयिता, त्यांच्या नातवावर सुद्धा त्यांनी शितोळे उडवले आहेत. म्हणून आज या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला पाहिजे.
ही ऑडिओ क्लिप व्हायरल होताच Sajid Khan पठाण आणि धर्मगुरू मौलाना नझीर यांनी तातडीने एक व्हिडिओ काढलाय आणि संबंधित ऑडिओ क्लिप खोटी असल्याचा दावा केलाय.
अस्सलाम वालेकुम. मैं हाफिज़ नज़ीर साहब की बात से सहमत हूँ. हम दोनों ने साथ में वीडियो इसलिए बना रहे हैं कि जो हमारे ताल्लुक से एक वॉइस वीडियो वायरल किया जा रहा है, वो नालायक की हरकत जो जिसने भी की है, अल्लाह उसका बदला लेगा. और मैं आपसे मुअद्दबाना गुजारिश करता हूँ कि ये जो हमारी बात थी, ये बातों को काट छाट कर इसको फेक वीडियो बनाकर एडिट करके इसको चलाया जा रहा है और शहर के कुछ जवाबदार लोगों का भी नाम इसमें इन्वॉल्व किया जा रहा है ताकि वो मुझसे दुश्मनी निकाले. मुझे ये कहना है कि मेरे दुश्मनों से मैं, भाई तुम मेरे कलमे के शरीक हो, दुश्मनी वहाँ तक करो जहाँ तक बिगाड़ पैदा ना हो. एक हाफिज़ के बारे में मेरे को लड़ाकर, एक हाफिज़ की नज़रों में झगड़ा कराकर आप साबित क्या करना चाहते हैं? आप पिछले इलेक्शनों के अंदर जो आपने किए वो क्या कम था? अब हाफिज़ लोग, उलमा लोग एक मासूम लोग होते हैं. ये मासूम लोगों के ज़रिए मुझको भड़काया जा रहा है, मेरे आवाम को भड़काया जा रहा है.
आता ही ऑडिओ क्लिप खरी की खोटी हे लवकरच पोलीस तपासामध्ये उघड होईल. पण अकोल्यातल्या स्थानिक राजकारणात काँग्रेस आणि वंचित यांचे संबंध किती ताणले गेलेले आहेत याची चुणूक या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून मिळालेली आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.